नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये. आता आपण पाहणार आहोत भाजीपाल्याचे, तरकारीचे लाईव्ह लिलाव. मित्रांनो, आपण सातत्यानं बाजारभावाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तरी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्व व्ह्युअरचे मी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी भाजीपाल्याचे, तरकारीचे नारायणगाव मार्केटमध्ये.
चला बोला, शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे दोनशे अकरा रुपये, दोनशे एकवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे एकावन्न.
आगोडी चवळी,
इकडे किसन बाबा, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे.
पंचावन्न, सत्तर, ऐंशी.
चालले दोन हाते, दोघे पण हाते. तीनशे अकरा, बारा, पंधरा, सोळा, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, तीनशे पस्तीस रुपये म्हणलं, तीनशे पस्तीस रुपये किसन बाबा.
शेवगा,
शेवगा मला शेवगा, शेवगा मला शेवगा, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, एकावन्न, पुढं
दोनशे एक्कावन्न, तीनशे म्हणा ना, एक्कावन्न,
एकावन्न, साठ रुपये, तीनशे साठ, सत्तर, तीनशे सत्तर, ऐंशी,
शेवगा
चारशे. असं काय करता? चला चारशे रुपये, चारशे वर कोण आहे का? चारशे, चारशेला आहे तू आहे का रे? गेला. चारशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे.
चारशे रुपये झाला शेवगा, म्हणजे चाळीस रुपये किलो.
अरे तू राहिली का? तू राहिली तूर एक तोड रे जरा. तूर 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 अ पिया तूर पाहिजे का तूर? चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, दोनशे, अडीचशे, अडीचशे, तीनशे, अकरा, एकवीस, एकावन्न, पंचावन्न, चारशे, चारशे, चारशे एक, अकरा, एकवीस, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये साहेबांना. चला बोला बोला बोला. अघोरा वांगी, अघोरा वांगी, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये म्हणजे चाळीस रुपये, चाळीस.
आगोरा वांगी,
त्याच्यातलं दोन एस टी आहे फक्त, बाकी सगळ्यांना वाटा.
आगोरा वांगी चाळीस रुपये किलो झाली.
पाच एल के कर. एक इकडे हे पण आहे, एल के पण आहे.
चाळीस रुपये किलो.
या इकडे तूर बोला तूर.
बात कर रे जयेश, मला मी पुढे
दोनशे रुपये, दोनशे, दोनशे कसं होईल साहेब?
तूर
चारशे, चारशे अकरा, चारशे एकवीस, चारशे एकावन्न, चारशे बावन्न, पंचावन्न, चारशे साठ, पाचशे रुपये, पाचशे रुपये एक सर्टिफिकेट केबी. चला मला शेवगा, हे शेवगा बहुत भारी आहे.
शेवगा माल क्वालिटी आहे शेवगा.
सहाशे अकरा, सातशे अकरा, अकरा पंधरा, वीस, एकवीस, एकावन्न गाडी, हा पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, आठशे, आठशे रुपये मांडले, आठशे रुपये.
शेवगा शेवगा आठशे रुपये बीड.
शेवगा कोणचा आहे?
चला बोला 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 बोला.
चारशे रुपये बीड झाली.
पुढे कोणाचं ॲप आहे का? लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. माल नाही राहिले आता, माल राहिलेला नाही. चला पन्नास नाही, शंभरच्या पुढे बोलायचे. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एकावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, काल तीनशे दिलं बस, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी.
पापडा एकशे ऐंशी रुपये बीड झालं पापड्याचं, म्हणजे अठरा रुपये किलो.
दोनशे दोनशे दहा दोनशे वीस दोनशे तीस दोनशे एकावन्न दोनशे पंचावन्न तीनशे अकरा एकवीस तीनशे एक पंचवीस तीनशे तीस तीनशे तीस तीनशे तीस चाळीस तीनशे चाळीस तीनशे चाळीस रुपये कर तीनशे चाळीस.
वालवड वालवड तीनशे चाळीस रुपये झाली, म्हणजे चौतीस रुपये किलो.
चला दोनशे एक्कावन्न रुपये फरशी दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न फरशी दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न पीएल कुठे पीएल
फरशी
येल
पंचावन्न दोनशे साठ दोनशे सत्तर कोणी दोनशे सत्तरला दोनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर रुपये करे संकेत.
एंजमोल
दोनशे सत्तर रुपये बीड झाले फरशी.
चला तोंड तोडलं चला तोडलं बोला चला पन्नास शंभर रुपये शंभर एकशे एकावन्न एकशे पंचावन्न दोनशे दोनशे रुपये दोनशे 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 एक रुपये म्हणजे दोनशे एक.
हे तुला एक करायची
चला वांग वांग चला वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न साठ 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 रुपये वांग.
हलका माल आहे वांग. बादला बादला वांग.
चला शंभर दोनशे एक चला बोला एकशे
हो तोंडलं काय झाले तोंडले?
शावगा
एकावन्न एकशे पंचावन्न दोनशे दोनशे अकरा एकावन्न दोनशे पंचावन्न दोनशे साठ दोनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर रुपये दोनशे सत्तर
हा ना घरी ना घुसून मग बोला आता. हा
मानला का शावका?
काय अजून निलावच झालं नाही ते.
हा चला दोनशे सत्तर रुपये दोनशे ऐंशी दोनशे नव्वद तीनशे अकरा
आता मांडलंय ना,
शावगा
चारशे एकावन्न चारशे एकावन्न पाचशे पाचशे एक पाचशे अकरा पाचशे एकवीस पाचशे पंचवीस पाचशे तीस पाचशे चाळीस पाचशे चाळीस पाचशे चाळीस रुपये पाचशे चाळीस रुपये.
बोला ना आता. शेवगा चाललाय.
चला घेवडा चला परत शंभर रुपये शंभर एवढा शंभर शंभर एकशे दहा एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न एक मोमीन एक मोमीन आणि एक बांगर.
हो यांची सेट त्याच्यात टाका एवढं शेवग्यात.
चला गाजर गाजर चला दोनशे रुपये दोनशे दोनशे रुपये गाजर दोनशे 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 फक्त शेठ दोनशे जास्त नाही दोनशे दोनशे एक रुपये कर दोन्ही पण शेख सर.
हो दोनशे
एक
काय
चला पाचशे दोनशे ऐंशी दोनशे नव्वद तीनशे तीनशे अकरा एकवीस तीनशे पंचवीस तीनशे तीस तीनशे चाळीस तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न रुपये पी एम.
फरशी.
हा तुझ्या बापाची
चला दोनशे रुपये दोनशे फरशी दोनशे फक्त दोनशे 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 एक दोनशे एक दोनशे एक दोनशे एक दोनशे
फरशी.
ए जमोल ए जमोल
चला दीडशे रुपये दीडशे घेवडा दीडशे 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 माले तो दीडशे दीडशे फक्त दीडशे दीडशे एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न रुपये तरी व्हायला.
आंबाव
हे लय भारी पापडी घेन भाऊ.
हा.
चला दीडशे रुपये तीनशे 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 अकरा तीनशे वीस तीनशे पंचवीस तीनशे तीस
पापडी. पापडी.
पाचशे रुपये
पाचशे पाचशे एक पाचशे
तीन पर्ची निकाल, तू निकाल बीस बीस किलो मैं बताता है बाद में.
चला दोनशे भेंडी दोनशे दोनशे एकावन्न दोनशे पंचावन्न तीनशे तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न ठीक आहे जण चारशे रुपयामध्ये कोणाला देऊ?
भेंडी.
चारशे चारशे एक चारशे एक चारशे अकरा चारशे एकवीस चारशे पंचवीस चारशे तीस चारशे तीस चारशे चाळीस चारशे एक्कावन्न रुपये कर एक बडे बाईने कोल्हे.